हे बघा कशी तोडून घेते आहे, कशी ठेचते आहे, वा. आणि हे बघा आई आता पूर्ण बारीक मिरची वाटून घेते. आणि हे बघा कांदा तर आईने टाकून घेतलाय, मिरची टाकून घेते बघा आई. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन blog. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप मस्त आहे, कारण की आई दिसत असेल तुम्हाला मागं वालाच्या शेंगा तोडते मित्रांनो. तर आई आपल्याला आज valachi आमटी बनवून दाखवणार आहे घरगुती चुलीवरच. तर हे बघा काम चालू आहे तिचं शेंगा तोडायचं. आपण खरं तर खायला पुरतं घर घरीच वाल वगैरे तोडलेला आणि इकडे खाली पण होता, पण आपल्याला इथं घर बांधायचं आहे बघा, एक्सकेवेशन केलं इथं घराचं. त्यामुळे मित्रांनो आपण या ठिकाणच्या शेंगा तर गेल्यात वाया, एवढा आहे बॅक साईडला आपला वाल, त्या ठिकाणी आपण शेंगा तोडून घेऊया आता फर्स्ट. तर नंतर आई आपल्याला त्याची आमटी कशी बनवते आज बघायला भेटणार आहे. आणि हे बघा आईचं काम चालू आहे इकडे शेंगा तोडायचं. आणि ज्या भरलेल्या भरलेल्या आहेत त्या तोडायच्यात नाही.
हा भरलेलं.
हे बघा हे आहे वालाचं झाड, बघा फुलं वगैरे आलेत आणि शेंगा पण. हे बघा शेंगा कशा आहेत, इकडनं सगळ्या आपण तोडून घेऊया. आणि ह्या घरगुती शेंगात मित्रांनो आपल्या गावाकडल्या, हे खायला पुरतं लावलेलं, आपण विकत वगैरे नाही येत हे वाल. हे बघा आई तोडते इकडं पूर्ण असं पुढं पुढंपर्यंत आहे आपल्याला पूर्ण मित्रांनो हे तोडून घ्यायचेत आता शेंगा. पहिल्या तोडून घेऊया. आईने किती तोडल्यात ग?
एवढे तोडले.
हे बघा आईने एवढ्या तोडल्यात, अजून आपण पूर्ण तोडूया कारण की लागतील खूप आपल्याला, आहे का नाही?
हां.
कारण त्यातल्या आमटी बनवणार ना तू, आणि आतल्या शेंगा तोडून घेणार आहे, म्हणजे आतले दाणे काढून त्याची आमटी बनवायची आहे ना.
आमटी आमटी बनवायची.
हे बघा आई तोडते, मी पण आईला मदत करतो तोडायला. हे बघा कशी तोडून घेते आई. आणि हे बघा मित्रांनो एवढ्या साऱ्या वालाच्या शेंगा आईनी आणि मी आणल्यात तोडून. आता आपण ह्या सोलून घेऊया. हे बघा चूल पण नाही पेटवली अजून, चूल पण पेटवायची, खूप काम होतं आपल्याला. फर्स्ट तर या शेंगा सोलून याच्यातल्या आतली दाणे काढून घेऊया आपण. आणि हे बघा वालाच्या शेंगा घेतल्यात आपण सोलायला, सोलल्यावर बघा दाणे काढून घेतलेत. आता पूर्ण आपण हे दाणे काढून घेऊया या वालाच्या शेंगांमधनं. नंतर आई आपल्याला बनवून दाखवलंच आमटी कशी बनवली जाते वालाच्या हे दाण्यांची. आणि हे बघा मित्रांनो एवढे सारे वाल आपण घेतलेत सोलून शेंगा. हे बघा आणि एवढ्या शेंगा राहिल्यात, आई ठेवायच्या ना ग एवढ्या?
मग काय करतो बाबा, कटाळा आला मला.
<laughs> काय बोलते, सोलून कंटाळा आला. छोटे छोटे शेंगात एवढे बस होतील आपल्याला दाणे वालाचे. आणि हे बघा चूल पण इकडे पेटवली आहे. आणि हे बघा मित्रांनो आपल्याला आता वालाचं kalvan बनवण्यासाठी हे शेंगा वगैरे इकडे सोलून ठेवल्यात. आणि हे बघा kalvan बनवण्यासाठी वाटण करून घेणार आहे पहिल्यांदा ना काय.
हं.
बघा चूल पण पेटवली आहे आईनी. आणि हे बघा का कांदा काळा झालाय, भाजून घेतलाय का?
मग तयार बाजल्यावर.
भाजलेला कांदा, खोबरा भाजलेला आणि कोथिंबीर, शेंगदाणे आणि मीठ आईने घेतले. याचं वाटण करून घेणार आहे मी, पाट्यावर वाटून घेणार आहे बघा आई सगळं, आणि ते कालवणासाठी वापरणार आहे नंतर. हे बघा कशी ठेचते आहे, वा. व्यवस्थित खोबरा ठेचून घ्यायचा आहे. कांदा भाजलेला कांदा हा तव्यावर भाजला आईने वाटतं तेल टाकून आहे ना काय त्यात,
हम्म. ते बस.
आणि पूर्ण मिक्सचर हे आता वा
खाली बाजायची तू पडली नव्हती जास्त.
पूर्ण बारीक करून घेणार आहे मित्रांनो हे आई ना काय.
हा.
आणि हे बघा आई आता पूर्ण बारीक मिरची वाटून घेतीये, पूर्ण बारीक करायची ना ग.
हम्म.
आणि हे बघा मित्रांनो आईने पूर्ण मिरची वाटून घेतली, बारीक बारीक करून घेतली बघा, दिसत असेल तुम्हाला. आणि इकडे बघा पूर्ण पाटा पण देऊन घेते आई, आहे ना काय. आणि हे पाणी याच्यामध्ये काढून घेणार आहे, है की नाही काय.
हा मग kalvanच आहे ते मिरचीच.
मिरचीचं पाणी मित्रांनो ते कालवणामध्ये टाकायलासाठी आई काढून घेते. हे बघा पूर्ण पाणी आई काढून घेते, कारण ते मिरचीसोबत कालवणात पण टाकायला होणार आहे आपल्याला, हे ना काय.
हा.
आणि पाटा व्यवस्थित देऊन पण घेणार आहे आई. हे बघा चूल तर पेटली, आता लगेचच आपण बनवायला घेऊया. आणि हे बघा मित्रांनो पूर्ण मटेरियल आईने काढून घेतलं इथं. आणि हे बघा कढई बराच वेळ झालं तापायला ठेवली होती, तेल टाकून घेते बघा आई, तेल टाकून घेतले आईनी. आणि कांदा आणि कढीपत्ता हे बघा घेतलाय, आणि सोललेले आपण वालाच्या शेंगा आणि वाटलेला मसाला. आणि हा हा पण मसाला टाकणार आहे आई, हा हा वाला
हम्म. हा मग तिखट मसाला मग.
बघा हे मसाले पण घेतलेत आईनी. आणि हे बघा कांदा जर आईने टाकून घेतलाय, कांदा आणि कढीपत्ता ही फोडणी दिली आहे. हे बघा चांगला असा लाल होऊन द्यायचा आहे कांदा. आणि लाल झाल्यानंतर आई हे पूर्ण मसाले, हळद पावडर, संडे मसाला, कांदा मसाला, घरगुती सिक्रेट मसाला, हे सगळे मसाले टाकून घेते. हे बघा हळद पावडर मित्रांनो हे पूर्ण मसाले टाकून घ्यायचेत. हे बघा पूर्ण मसाले टाकून घेतलेत. आणि इकडे बघा मिरची वगैरे कालवायचं काम चालू आहे. हे बघा ही पूर्ण आपण पाट्यावर वाटलेली मित्रांनो मिरची आहे, ही आई टाकून घेणार आहे.
इकडं बघ.
आणि इकडं आई आता व्यवस्थित बघा मसाले पूर्ण परतून घेतलेत, व्यवस्थित परतून द्यायचेत. आणि नंतर ही वाटलेली आपण मिरची मिरची टाकून घेते बघा आई.
हे बघा व्यवस्थित हलवून घ्यायचे. आणि हे जे पाणी आहे पाणी पण टाकून घेते आई राहिलेली मिरचीमध्ये. तर आपल्याला जास्त हे बनवायचे kalvan का नाही काय आमटी.
हम्म. टाकू का?
हा टाक टाक. आणि बघा ही वाल आपण काढलेली आणि टाकून घेतलेत. आणि किती वेळ ठेवायची काय भाजी?
झालं आता, एक कडा आला काल ती शिजलेली आहे ना, तिला काय लगेच.
हां. आणि हे बघा आई बोलते एक कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं तरी ठेवावे लागतील. वल्ले वल्ल्या कवळ्या शेंगा होत्या त्यामुळे मित्रांनो आई बोलते लवकर शिजतील, आहे ना काय?
हे कोणाच आहे?
ते आणले आता फाडायला, फाडतच <laughs> जुनी पुस्तकं माझी. आणि हे बघा
झालं त्याला आता कडा आला का झालं का शिजलं
हो का, थोडा वेळ आपण ठेवूया असं आणि उकळी वगैरे आली की नंतर शिजल्यावर उतरून घेऊया.
लगेच उतरायचं.
बघूया नंतर कशी टेस्ट लागते ते. दिसायला तर खूप छान दिसते आहे का नाही?
थोडंच केलंय,
बस की मग किती पाहिजे.
बरं झालं तेवढंच.
फायनली मित्रांनो आपलं वालाचं kalvan झालेलं आहे रेडी. आणि बघा हलवून घेतले, आता घ्यायचं उतरून आणि जेवायलाच आपण बसणार आहे आता थोड्या वेळात. तर फायनली मित्रांनो आपले वालाची आमटी झालेली आहे रेडी, kalvan झालेलं आहे रेडी आणि आता आपण जेवायलाच घेणार आहे. खरं तर मी खूप वेळा आईच्या हातची वालाची आमटी खाल्लेली आहे, त्यामुळे मला माहिती आहे खूप जबरदस्त अशी टेस्ट लागते मित्रांनो. जर तुमच्याकडे पण असे वाल असतील नाहीतर मार्केटला तर आपल्याला भेटतातच, आणा आणि अशा प्रकारे आमटी बनवून खा, खूप छान अशी आमटी बनते मित्रांनो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.